Shri Swami Samarth. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मित्रांनो, आज आपण masahar करणाऱ्यांनी स्वामी सेवा कशी करावी हे बघणार आहोत. मी एकदा माझ्या मित्राला विचारलं की मी स्वामी सेवाही करतो आणि मांसाहारही करतो. तो म्हटला, तू मांसाहार कधी करतो? मी म्हटलं, कधी कधी घरी करतो किंवा बाहेर मित्रमंडळीत गेल्यावर काही कार्यक्रम असल्यावर मी मांसाहार करतो. पण मी मांसाहारही करतो आणि स्वामी सेवाही करतो. असाच प्रश्न बरेच लोकांच्या किंवा स्वामी भक्तांच्या मनात येत असेल. आपण मद्यपान किंवा मांसाहार करतो तर आपण स्वामी सेवा करावी का आणि केल्यावर ती पूर्णपणे फलीभूत होते का? तर आज आपण त्याचं उत्तर शोधणार आहोत. आज आपण हा विषय खोलात जाऊन समजून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ सेवा आणि मांसाहार दोघांमध्ये कोणता विरोध आहे का, की दोघं एकत्र शक्य आहेत? तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो, तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. स्वामी समर्थ कोण होते या प्रश्नाला उत्तर देणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ज्यांची सेवा आपण करतो ते कोण आहेत याचीच जर आपल्याला नीट माहिती नसेल तर सेवा कशी करायची हेही समजणार नाही. <clears throat> अक्कलकोट स्वामी समर्थ हे श्री दत्तात्रयांचे अंश अवतार मानले जातात. ते अद्वैत तत्त्वज्ञान शिकवणारे होते. त्यांनी स्वतः जीवनात अनेक प्रकारची माणसं स्वीकारली. गरीब, श्रीमंत, भिकारी, गुन्हेगार आणि भक्तही, कोणताही भेदभाव त्यांनी कधीही केला नाही. स्वामी म्हणायचे, जो जे वांछील तो ते लाहो, प्रपंची तो निवृत्ती व्हावो, साधक तो सिद्ध व्हावा, योगी तो योगमुक्त व्हावा. म्हणजे कोणालाही त्यांनी वळण लावायला बंदी घातली नाही. उलट भक्तांच्या इच्छेनुसार त्यांनी त्यांच्यावर कृपा केली. आता सेवा म्हणजे नक्की काय? स्वामी सेवा म्हणजे केवळ रोज पूजा, आरती किंवा मंत्रजप करणे नाही. तो म्हणजे त्यांच्या तत्वांचा स्वीकार करणे, मनापासून स्वीकार करणं, त्यांचं स्मरण करणं, निस्वार्थ सेवा करणे किंवा गरजवंतांना मदत करणे, प्रामाणिक आणि संयमी जीवन. म्हणजेच सेवा ही बाह्य पूजा न राहता एक आत्मिक प्रक्रिया किंवा क्रिया असते. बाह्यवर्तन हे आतल्या भावनेवर अवलंबून असतं. म्हणून केवळ मांसाहार करणं किंवा न करणं हे सेवा होण्याचं एकमेव कारण होऊ शकत नाही. आता मांसाहार आणि अध्यात्म याची आपण ऐतिहासिक पार्श्वभूमी पाहू. भारतीय संस्कृतीत मांसाहाराला पूर्ण बंदी नव्हती. ऋषीमुनींनी क्षत्रिय, वैश्य अशा अनेक जातींपैकी काहींमध्ये मांसाहार चालत असे. त्या काळी बरेच महान लोक मांसाहारी होते, पण त्यांची आध्यात्मिक उंची प्रचंड होती. तसंच शैव पंथ, तंत्रमार्ग यामध्ये काही ठिकाणी मांसाहार ग्राह्य धरला जातो. याचा अर्थ असा नाही की मांसाहार योग्यच आहे, पण तो अध्यात्मासाठी एकमेव अडथळा आहे हेही म्हणता येणार नाही.
स्वामींच्या काळात masahar करणारे भक्तही खूप होते. swami samarth अक्कलकोटात राहत होते आणि त्यांच्याकडे अनेक प्रकारची माणसं येत असत. शेतकरी, लांडगे, बाप्पा, फौजदार साहेब अनेक जण त्यांच्याकडे येत. काही मांसाहारी असत, काही मद्यपानही करणारे होते. पण स्वामी त्यांना कधी झिडकारायचे नाहीत. उलट त्यांचं मन बदलायचा प्रयत्न करायचे. मन स्वच्छ झालं की शरीर आपोआप शुद्ध होतं, असं त्यांची शिकवण होती. म्हणून सेवा करताना masahar करणाऱ्यांनाही त्यांनी दूर लोटलं नाही. आजच्या काळात मांसाहाराचा अर्थ काय ते आपण पाहूयात. आज masahar केवळ गरज म्हणून नव्हे, तर चव, प्रतिष्ठा, सवय आणि सामाजिक दबावामुळे सुद्धा होतो. त्यामुळे हा विषय अधिक संवेदनशील झालेला आहे. कोणताही masahar तो अनावश्यक हिंसेमुळे होतो का? जर आपण केवळ चवीसाठी एखाद्या प्राण्यांचा जीव घेतो तर तो दोष आपोआप आपल्यावर येतो. स्वामींच्या सेवेत शुद्धता महत्त्वाची आहे, पण ती शुद्धता केवळ थाळीत नसावी, ती मनात, कृतीत आणि वर्तनात सुद्धा असावी लागते. मग masahar करणाऱ्यांनी काय करावं? स्वामी सेवा करणाऱ्यांपैकी जर कोणी masahar करतो तर त्याने हे टप्प्याटप्प्यानं विचारात घ्यायला पाहिजे की मूळ म्हणजे आपला हेतू काय? मी स्वामींची सेवा का करतो? आपण जी भक्ती करतो ती भक्ती मनापासून आहे का? मी स्वामींचा मनापासून आदर करतो का? जर उत्तर होकारार्थी असतील तर स्वामी तुमच्याकडे वळतील. त्यामध्ये तुमच्या मनाची शुद्ध तयारी असावी लागते. आठवड्यातून एक दिवस masahar टाळावा. त्या दिवशी फक्त स्वामींचं ध्यान करा. हळूहळू दिवस वाढवा. भक्ती वाढेल तसं आपलं शरीर शुद्ध होईल. नित्यनियम ठरवून घ्या. रोज संध्याकाळी 15 मिनटं तरी स्वामींचं नामस्मरण करा किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप करत राहा. जेव्हा masahar कराल तेव्हा दुसऱ्या दिवशी अधिक मनपूर्वक प्रायश्चित म्हणून सेवा करावी. मांसाहाराऐवजी काय, तर प्रोटीन शाकाहारी पर्याय भरपूर आहेत, त्याच्यामधून आपल्याला प्रोटीनही मिळतं. डाळी, चणे, पनीर, सोया हे तुम्ही वापरू शकता. आपल्या शरीराची सवय आपण बदलायला पाहिजे. त्यानुसार वेळेनुसार आपली चवसुद्धा बदलते. हळूहळू शरीर, मन, भावविश्व बदलायला लागतं. आता इतर भक्तांचे अनुभव जर बघितले तर अनिल म्हणून आहेत मुंबईचे. त्यांनी सांगितलं की मी मांसाहारी होतो. स्वामी सेवा करताना मी फक्त गुरुवारी masahar टाळायचो. हळूहळू संपूर्ण masahar सुटला. आता 10 वर्ष झाली, शरीर हलकं वाटतं आणि ध्यान लागायला लागलं आहे. त्यानंतर आहे संभाजीनगरच्या शीतलताई. मी घरच्या सर्वांच्या विरोधात जाऊन सेवा करायला सुरुवात केली. घरचे सगळे गुरुवारीही masahar करायचे, पण मी ठरवलं मी फक्त स्वामींसाठी शुद्ध सेवा करीत राहीन. आता माझ्या घरात सगळे गुरुवारी masahar टाळतात.
स्वामींचं खऱ्या अर्थाने स्वरूप काय? स्वामी केवळ मूर्ती नाहीत, ते एक चैतन्य आहे. ते तुमचं मन ओळखतात, तुमचा भाव जाणतात. तुम्ही किती वेळ ध्यान केलं हे त्यांना महत्त्वाचं नाही, तर तुम्ही किती मन लावून ध्यान केलं हे त्यांना फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे जरी तुम्ही मांसाहारी असाल तरी तुमचा भाव शुद्ध असेल आणि मनापासून प्रार्थना करत असाल तर स्वामी तुमच्यावर नक्कीच कृपा करतील. आता काही सल्ले आणि शंका आणि समाधान बघू. प्रश्न, मांसाहार करून स्वामीच्या मूर्तीला स्पर्श करता येतो का? उत्तर, शुद्ध मन असेल आणि पूर्वी योग्य स्नान केलं असेल तर करता येतो, पण शक्य असल्यास त्या दिवशी मूर्तीला हात न लावणंच चांगलं. प्रश्न 2, काय फक्त शाकाहारी भक्त श्रेष्ठ असतात का? उत्तर, नाही, शुद्ध हृदय असलेले भक्त हे श्रेष्ठ असतात. प्रश्न नंबर 3, माझं मन मांसाहार सोडायला तयार नाही, मग मी सेवा करूच नये का? याचं उत्तर आहे, सेवा सुरूच ठेवा. स्वामींची कृपा नक्की होईल आणि तुमचं मन हळूहळू मांसाहारापासून दूर जाईल. थोडा वेळ लागेल. शेवटी काय, प्रेम, समर्पण आणि विश्वास. swami samarth हे करुणामूर्ती आहेत. त्यांनी कधीच कोणत्याही भक्ताला त्याच्या दोषामुळे नाकारले नाही. त्यांनी नेहमी समजावून घेतलं, मार्ग दाखवला आणि उन्नती दिली. त्यामुळे मांसाहारी भक्तांनी घाबरू नये. त्यांनी सत्य, प्रामाणिकपणा आणि श्रद्धा यावर भर द्यावा. सेवा करत राहा, जप करत राहा आणि दिवसागणिक आपल्या मनात, शरीरात आणि आचरणात बदल घडवण्याचा प्रयत्न करत राहा. स्वामी म्हणतातच, भक्ताने स्वच्छ आणि निष्कलंक राहावे. पण एकदम सगळं बदलेल असं नाही. भक्ती वाढली की बाकी सर्व गोष्टी आपोआप बदलतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्कीच करा, शेअर करा, लाईक करा. भेटूया आपल्यासोबत पुढच्या प्रवासात. धन्यवाद.